सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. आपण खूप लोकांना पाहतो की त्या लोकांना समाजात इतका मान सन्मान असतो, घरात मान सन्मान असतो, अगदी प्रत्येक गोष्टीत त्यांना पुढाकार घेण्यासाठी लोक मागे लागतात. बरेच लोक त्यांचा सल्लासुद्धा घेत असतात. बऱ्याच लोकांना ती व्यक्ती अट्रॅक्ट करून घेत असते, त्यांच्या अवतीभोवती चांगले चांगले लोक पाहायला मिळतात. असं का होत असेल? तर असं ज्या व्यक्तीबरोबर होत असेल, म्हणजे जी व्यक्ती खूप लोकांना आपल्या जवळ आकर्षित करते, अट्रॅक्ट करते, अशी व्यक्ती खूप आकर्षित करण्याची क्षमता त्यांच्याकडे जास्त असते. त्यामुळे त्या व्यक्तीकडे सर्व लोक, सर्व गोष्टी आकर्षित होत असतात. आणि हीच जर आकर्षण क्षमता किंवा आकर्षक आकर्षण क्षमता तुम्हाला जर वाढवून घ्यायची असेल तर तुम्हाला मी आज असा एक उपाय सांगणार आहे की तुम्हाला सुद्धा ह्या उपायाचा नक्कीच फायदा होईल आणि समोरच्या व्यक्तीसारखा नक्कीच तुमचीसुद्धा अट्रॅक्शन पॉवर वाढणार आहे, तुमच्यासुद्धा अवतीभवती लोकं येणार आहेत. न बोलणारी लोकं तुमच्या जवळ येतील, तुमच्यापासून लांब गेलेली लोकं तुमच्या जवळ येऊन बोलतील, तुमची विचारपूस करतील, तुमचा सल्ला मागतील आणि तुम्हाला अगदी हाताच्या फोडा हाताच्या बोटावर जसं फोड असतं आणि त्याला आपण जपतो त्याप्रमाणे तुम्हाला सुद्धा ही लोकं जपायला सुरुवात करतील. आता त्यासाठी काय करायचं? ज्यांना ह्या उपायांवर जर विश्वास नसेल तर त्यांनी स्वामी सेवा करा, दत्त सेवा करा, कुठलीही सेवा करा. आणि ज्यांना कुणाला असे उपाय करायला आवडत असतील त्यांनी असे उपाय त्याचसोबत कर्म आणि कष्ट नक्कीच करा. आता आपल्याला ह्या उपायासाठी एक लाल रंगाचा पेन लागणार आहे आणि एक पेपर लागणार आहे ज्याच्यावर काहीही लिहिलेलं नसेल. आता ह्या पेपरवर आपल्याला एक मंत्र लिहायचा आहे ज्याने तुमची अट्रॅक्शन पॉवर वाढणार आहे, तुमच्यापासून लांब गेलेली व्यक्ती तुमच्या जवळ येणार आहे. शिवाय तुमचं जर प्रेम तुमच्यापासून काही कारणास्तव लांब गेलेलं असेल तरीही चालेल, ह्या मंत्राचा तुम्ही वापर करू शकता. अकरा वेळेला हा मंत्र म्हणायचा आणि तुमच्या आवडत्या व्यक्तीचं नाव घ्यायचं आणि हा क्रम रोजच्या रोज करायचा. नक्कीच तुमचं लांब गेलेलं प्रेम तुमच्या जवळ येईल. मंत्र व्यवस्थितपणे लिहून घ्या किंवा व्हिडिओ स्टॉप करून पुन्हा पुन्हा ऐका, व्हिडिओ कुठेही स्किप करू नका. मंत्र म्हणते, ओम री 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 वशम कुरु कुरु स्वाहा. ओम री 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 वशम कुरु कुरु स्वाहा. अशा पद्धतीचा हा मंत्र व्यवस्थितपणे लिहून घ्या आणि हा मंत्र तुम्हाला लाल पेनाने व्हाईट रंगाच्या पेपरवर एकच वेळेला लिहायचा आहे. त्यानंतर ह्या पेपरचा फोल्ड करायचा आहे आणि हा जो पेपर आहे हा आपल्या खिशात ठेवायचा आहे. ज्या वेळेला तुम्ही बाहेर जाल किंवा पूर्ण दिवस तुम्ही घरात असाल तर पूर्ण दिवससुद्धा तुमच्या खिशात ठेवू शकता. तुम्ही जर का कामानिमित्त बाहेर जात असाल तर तुम्ही रोजच्या रोज किंवा तुम्ही ज्या वेळेला बाहेर जाल त्यावेळेला हा पेपर तुमच्या जवळ ठेवा.
नक्कीच तुमची जी अट्रॅक्शन पॉवर आहे हे वाढणार आहे आणि तुमच्यापासून लांब गेलेल्या व्यक्ती नक्कीच तुमच्या जवळ येतील. ज्यावेळेला एखाद्या व्यक्तीवर तुम्ही खूप प्रेम करता आणि ती व्यक्ती लांब गेलेली आहे तर त्यासाठी सुद्धा हा मंत्र म्हणा, अकरा वेळेला मंत्र म्हणा आणि त्या व्यक्तीचं नावसुद्धा घ्या. आणि तुम्ही जर का त्या व्यक्तीला एकदा संधी दिली तर तुम्ही स्वतःसुद्धा काही गोष्टी अशा करा की ज्याने तुमच्या दोघांचं जे बोलणं आहे ते व्यवस्थित राहील आणि तुम्ही एकमेकांच्या पुन्हा जवळ याल. ह्यासाठी ह्या मंत्राचा व्यवस्थितपणे वापर करून घ्या. आता ह्या मंत्राचा चुकीचा वापर केला तर नक्कीच ह्याचे चुकीचे फळ मिळतील. त्याचबरोबर हा मंत्र तर तुम्हाला वापरायचा वापरायचाच आहे, परंतु आपल्या आजूबाजूला जर का कोणी गरीब असतील किंवा पशु पक्षी ह्यांना दाण्याची पाण्याची पाण्याची गरज असते त्यावेळेला पशुपक्ष्यांना दाण्याची पाण्याची व्यवस्था करा. आपल्या आजूबाजूला गरीब लोक कोणी असतील त्यांना अन्न पाण्याची किंवा औषधांची गरज असेल तर नक्कीच तुमच्या ऐपतीप्रमाणे ह्या सर्व गोष्टी करा. ह्याने सुद्धा आपल्या समाजात अगदी आपली आकर्षण क्षमता वाढते. हे सर्व करत असताना लोकांना दाखवू नका की आम्ही इतरांसाठी काय करतो. काही लोक काय करतात, इतरांसाठी काहीतरी करतात आणि सेल्फी घेऊन ती स्टेटसला ठेवतात. तर दान हे नेहमी गुप्त असावं. तर आजचा छोटासा उपाय तुम्हाला कळला असेल. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब मात्र जरूर करा आणि ज्यांना कोणाला हवा असेल त्यांना व्हॉट्सअपला जाऊन नक्कीच शेअर करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, नवीन विषयासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.